सर्वांना माझा नमस्कार. आज आपण वाक्यांच्या प्रकारातील पुढचा भाग पाहत आहोत. मी तुम्हाला वाक्याच्या प्रकाराचे 9 प्रकार सांगितले आहे. त्यामध्ये पहिला प्रकार विधानार्थी वाक्य, दुसरा प्रकार प्रश्नार्थक वाक्य, तिसरा प्रकार उद्गारार्थी वाक्य, चौथा प्रकार आहे होकारार्थी वाक्य, पाचवा प्रकार नकारार्थी वाक्य, सहावा प्रकार स्वार्थी वाक्य, सातवा आहे आज्ञार्थी, आठवा आहे विद्यार्थी, नववा आहे संकेतार्थी. अशा प्रकारे 9 वाक्याचे प्रकार मी तुम्हाला सांगितले आहेत. त्याचे शॉर्ट व्हिडिओ केले आहेत, परंतु हा व्हिडिओ थोडा लॉंग करत आहे, कारण या वाक्यामध्ये आपण पहा वाक्यातील विधानावरून वाक्याचे प्रकार पडते ते पाहत आहोत आपण आता वेगळं. त्यामध्ये पहिलं आहे केवल वाक्य. ते केवल वाक्य आपण पाहिलं आहे का? परत एकदा घेते मी केवल वाक्य. तर पहा, केवल वाक्य पाहायचं आहे आपल्याला. वाक्यातील विधानावरून वाक्याचे प्रकार पडतात, त्यामध्ये केवल वाक्य आहे. केवल वाक्य म्हणजे या वाक्यात एकच उद्देश व एकच विधेय असते, त्यास केवल वाक्य किंवा शुद्ध वाक्य असे म्हणतात. म्हणजे एकच उद्देश आणि एकच विधेय असणाऱ्या वाक्याला आपण केवल वाक्य म्हणतो. उदाहरणार्थ काय, तर वासुदेव फडके हा पहिला क्रांतिकारक होता. म्हणजे यामध्ये उद्देश काय आहे? क्रांतिकारक. आणि वासुदेव फडके हा पहिला क्रांतिकारक होता. उद्देश पण एक आहे आणि विधेय पण काय आहे? एकच आहे. मी उद्या मुंबईला पोहोचेन, यामध्ये मुंबईला पोहोचणे हा उद्देश आहे आणि विधेय पण काय आहे? एकच आहे. चंद्रशेखर आझाद लढता लढता मरण पावले. लढता लढता मरण पावले या वाक्यामध्ये सुद्धा उद्देश आणि विधेय हे एकच आहे, म्हणून हे केवळ वाक्य असे यांना म्हटलं जातं. चंद्रशेखर आझाद हा उद्देश तर मरण हे विधेय आहे. थोडक्यात वाक्यामध्ये एकच उद्देश एकच विधेय जेव्हा असते तेव्हा त्याला केवल वाक्य असे म्हणतात. या केवल वाक्यामध्ये विधानार्थी, प्रश्नार्थी, आज्ञार्थी असे म्हणजे विधानार्थी, आज्ञार्थी, प्रश्नार्थी असे कोणतेही वाक्य असू शकतात, कोणत्याही प्रकारचे. बरं, त्यानंतरचा प्रकार आहे वाक्यांचा पहा संयुक्त वाक्य. कोणतं? संयुक्त. ज्या वाक्यात अनेक समान वाक्य एकमेकांशी जोडलेली असतात त्याला संयुक्त वाक्य असे म्हणतात. ज्या वाक्यात अनेक समान वाक्य एकमेकांशी जोडलेली असतात त्याला संयुक्त वाक्य असे म्हणतात. जसं की पहा उदाहरण का पहा, विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली. विजा चमकू लागल्या तर आपल्याला लगेच लक्षात येते आता पाऊस, विजा चमकायला लागल्यात, गडगडाट व्हायला लागलाय, तर आता पाऊस पडणार आहे, हे आपण समजून घेतो. म्हणूनच मग याला काय म्हणायचं? कोणतं वाक्य? संयुक्त वाक्य. म्हणजे दोन समान वाक्य एकमेकांशी जोडलेलं आहे. पहिलं कोणतं? विजा चमकू लागल्या, आणि दुसरं कोणतं? पावसाला सुरुवात झाली. मग हे विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली या दोन वाक्याला एकत्र केल्यामुळे याला काय म्हणायचं? संयुक्त वाक्य. आता दुसरा पहा, तो आजारी होता म्हणून तो पेपरला गैरहजर राहिला. बघा दोन वाक्य एकत्र कसे केले. तो आजारी होता म्हणून पेपरला गैरहजर राहिला. जर तो चांगला असता तर तो पेपरला गेलाच असता ना, दिला असता पेपर, पेपर कशाला बुडवला असता त्या लेकराने. म्हणजेच पहा, तो आजारी होता हा एक आणि तो पेपरला गैरहजर राहिला म्हणून तो गैरहजर राहिला, म्हणजे दोन्ही समान वाक्य आहेत आणि ते त्यांनी म्हणून यांनी जोडलेले आहेत, म्हणून या शब्दाने दोन वाक्य एकत्र जोडले आहेत म्हणून ह्याला काय म्हणायचं? संयुक्त वाक्य. त्यानंतरचं तिसरं उदाहरण पहा, मी सकाळी फिरायला जातो व व्यायाम करतो. म्हणजे हे काय आहे? संयुक्त वाक्य. मी फिरायला जातो आणि तिथं काय करतो गेल्यावर? व्यायाम करतो. त्यानंतरचं आहे पहा, मी पूर्व परीक्षेला मे महिन्यात पास झालो आणि मुख्य परीक्षा ऑगस्टला दिली. हे दोन वाक्य एकत्र जोडले म्हणजे संयुक्त वाक्य. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. माणसाने जीवन जगत असताना मरण तर एक दिवस येणारच आहे, परंतु मरण्याच्या अगोदर जो काळ आहे जगण्याचा, जीवन जगण्याचा, त्यामध्ये एकमेकांना मदत करून, एकमेकांसोबत प्रेमाने राहून, एकमेकांसोबत विश्वासघात न करता विश्वासाने राहून चांगलं जर आयुष्य आपण जगलो, कोणाच्या कामाला आपला हा देह आला, हा नाशिवंत देह आला, तर कोणाच्या कामाला जर आपला देह आला तर आपण शेवटपर्यंत अमर राहतो. म्हणजेच म्हणतात ना, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. अशी कीर्ती जर तुमची पण नाही का तुम्हाला उरावी पाठीमागे असं वाटत असेल तर तुम्ही सुद्धा कोणाच्या तरी कामाला आलं पाहिजे. जर आपण कोणाच्याच कामी नाही आलो तर आपल्याला कोण आठवण करणार आहे ना मेल्यानंतर. असे किती लोक आहेत जे जगतात मरतात, जगतात मरतात, कोण आठवणीत ठेवत नाही त्यांना. पण आपण आठवणीत राहावं असं वाटत असेल तर इतरांच्या आपण कामाला आलं पाहिजे. पुढचं पहा, मी अभ्यास करताना काही वाचतो किंवा लिहित बसतो. हे संयुक्त वाक्य. वरील अधोरेखित चिन्ह, अधोरेखित केलेली शब्द अर्थात आणि म्हणजे बघा, आणि, म्हणून, व, आणि, परी, किंवा, हे जे सगळे आहे तर याला काय म्हणायचं? हे प्रधानत्व बोधक उभयान्वयी अव्यय म्हणून ओळखले जाते. प्रधानत्व बोधक उभयान्वयी अव्यय, प्रधानत्व बोधक उभयान्वयी अव्यय म्हणून ओळखले जाते. आणि हे अव्यय त्याचा उद्देशच असतो दोन वाक्य एकत्र जोडणाऱ्या शब्दाला उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. अर्थात दोन किंवा अधिक केवल वाक्यांना ज्या प्रधानत्व बोधक उभयान्वयी अव्ययाने जोडले जाते व त्याचे एक जोड वाक्य तयार केले जाते त्याला संयुक्त वाक्य असे म्हणतात. इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल संयुक्त वाक्याच्या बाबतीत. संयुक्त वाक्य किती सोपं आहे. दोन वाक्य एकत्र, समान वाक्य एकमेकांना जोडले की संयुक्त वाक्य तयार होते. आणि ते दोन समान वाक्य एकमेकांना कशाने जोडले जातात तर प्रधानत्व बोधक उभयान्वयी अव्ययाने. त्यानंतर अपहा समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय. हे काय आहे? आणि व, जेव्हा दोन वाक्ये आणि तसेच व आणि तसेच व या शब्दाने जोडले जातात तेव्हा त्याला समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. आणि व या दोन शब्दांनी जोडले तर त्याला समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणायचं आहे. बघा उदाहरणार्थ, शाळा सुटली आणि विद्यार्थी धावू लागले, आणि ह्या शब्दांनी हे जोडलं आहे. मी ग्रंथालयात जातो व 2 तास अभ्यास करतो. मी ग्रंथालयात जातो व 2 तास अभ्यास करतो. व ह्या शब्दांनी हे वाक्य जोडलं आहे, म्हणजेच हे समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय याचे हे वाक्य आहे. त्यानंतर बघा तिसरा भाग आहे ब, अ बघितलं आपण, समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय बघितलं. आता बघायचे विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय. आता विकल्प बोधकला काय असते? अथवा, किंवा, की.
हे शब्द जोडले की आपण विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाचे आहेत असं समजून जायचं. अथवा किंवा की हे शब्द जोडले की काय समजायचं? विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाची उदाहरणं आहेत. बघा, बाजारातून वांगे किंवा टमाटे आणशील, बाजारातून वांगे किंवा टमाटे आणशील, वांगे आण किंवा टमाटे आण, दोन्हीपैकी एक आण. तुला प्रेम पाहिजे की पैसा? इथे सुद्धा बघा तुलना केली, प्रेम पाहिजे का पैसा पाहिजे? काही जणांना पैसा पाहिजे तर ते पैसा पैसा म्हणतील, काही जणांना निस्वार्थी प्रेम पाहिजे असेल तर ते लोक पैशाच्या मागे पळत नाही, ते प्रेमच पाहतात. कारण पैसा आज आहे उद्या नाही, पण प्रेमाची माणसं एकदा तुटली की परत आपल्याजवळ कधीच येत नाही. हे त्रिकालबाधित सत्य आहे. एकदा प्रेमाची माणसं आपल्यापासून दूर गेली तर ती आपल्यापर्यंत येत नाही. पैसा काय, आज गेला उद्या येऊ शकते, किंवा आज आपल्याकडे आहे उद्या आपल्यापासून गायब होऊ शकते. परंतु आयुष्यामध्ये आयुष्यभर प्रेमाची माणसं जपली पाहिजे, प्रेमानेच जपली पाहिजे. तर बघा, तुम्हाला प्रेम पाहिजे का पैसा पाहिजे, म्हणजे इथं पण तुलना केली, काय पाहिजे दोन्हीपैकी ते सांगा. जीव जाओ अथवा राहू, जीव जाओ अथवा राहू, म्हणजे हे काय आहे? विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. आणि हे कशाने जोडले जातात? अथवा किंवा की. हे तुम्हाला समजलं असेल 100%. आता आपण पुढे चलूया. यानंतरचा क आहे बघा, अ होतं समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय, ब क होतं, ब होतं विस्मय विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. बघा, अ होतं समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय, ब होतं विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. आता आहे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. आता यामध्ये काय जोडायचे पहा, परी, पण, परंतु. जेव्हा दोन किंवा अधिक वाक्य पण, परंतु, परी या शब्दाने जोडले जातात तेव्हा त्याला न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. कोणकोणते? पण, परंतु, परी हे जेव्हा जोडले जाते ना एखाद्या वाक्याला तेव्हा आपण त्याला न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतो. जसं की पहा, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आता सांगितलं मी तुम्हाला याआधी की माणसांनी मरावे पण जीवन जगत असताना खूप चांगलं कर्तव्य करून जावे, खूप चांगल्या गोष्टी करून जाव्या, जेणेकरून मेल्यानंतर लोक आपल्यासाठी धायोधाय जोराजोरात रडले पाहिजे आणि खूप चांगला होता, चांगली होती पण आम्हाला सोडून गेली असं म्हटलं पाहिजे. आपल्यामुळे त्यांच्या आयुष्यात कुठेतरी रिकामीपणा जाणवला पाहिजे त्यांना. आज जर ती असती तर तिनं असं केलं असतं, आज जर ती असती तर तिनं माझ्यासाठी मदत केली असती, माझ्याकडे धावत पळत आली असती, मला ह्या संकटातून ह्या टेन्शनमधून दूर केलं असतं, तो जर असता तर आज असं झालं असतं, तसं झालं असतं. म्हणजे आपल्या गेल्यानंतर कोणाच्या तरी आयुष्यामध्ये एक उणीव निर्माण व्हावी इतकं आपण चांगलं जगलं पाहिजे. म्हणजेच त्याला म्हणायचं मरावे परी कीर्तिरूपी उरावे. त्यानंतर हे परी जे शब्द आहे हे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययाने जोडलेलं आहे. त्याने खूप प्रयत्न केला परंतु नापास झाला. बघा, त्याने खूप प्रयत्न केला परंतु काय झाला, परीक्षेमध्ये त्यांनी ज्याच्यावर अभ्यास केला ते प्रश्न म्हणजे ते प्रश्न आलेच नाही, दुसरेच आले. मग तो काय करेल बिचारा. मग काय झालं, तो नापास झाला. प्रयत्न केला परंतु नापास झाला. आणि हे परंतु हे जे जोडलं आहे ते न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययाचा शब्द आहे. त्यानंतर गड आला पण, पण काय सिंह गेला. एवढा छान, एवढं शिवाजी महाराजांच्या काळामध्ये गड आला पण सिंह गेला, म्हणजे एवढे स्वतःच्या जीवावर उदार होऊन स्वराज्यासाठी लढणारी माणसं होते आणि त्यामुळेच आपलं स्वराज्य टिकून राहण्यास मदत झाली. आता त्यानंतरचा ड आहे बघा, परिणामकारक उभयान्वयी अव्यय. परिणाम बोधक, परिणामबोधक आणि त्याच्यासाठी म्हणून, सबब अशा प्रकारच्या शब्दांनी जेव्हा दोन किंवा दोनपेक्षा अधिक वाक्ये म्हणून, सबब या शब्दांनी जोडली जातात तेव्हा त्याला परिणामबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. याचे उदाहरण पुढील प्रमाणे सांगता येईल. उदाहरणार्थ पहा, मी गावाला असल्यामुळे सबब उपस्थित राहू शकलो नाही. मी गावाला होतो ना म्हणून मी उपस्थित राहू शकलो नाही. जर मी इथेच कुठे असतो तर मी उपस्थित राहिलो असतो. म्हणजे सबब काय, मी गावाला होतो म्हणून मी उपस्थित राहू शकलो नाही किंवा सबब उपस्थित राहू शकलो नाही. शिक्षकांचा संप आहे म्हणून शाळा बंद आहे. शिक्षकांचा काय आहे, संप आहे म्हणून शाळा बंद आहे. हे जे म्हणून आहे ना ते परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहे. परिणाम झालाय बघा, शिक्षकांचा संप आहे म्हणजे काय, त्याचा काय परिणाम झाला, शिक्षकांच्या संपाचा काय परिणाम झाला की शाळा बंद राहिली, म्हणून ह्याला परिणामबोधक अव्यय असे म्हणतात. मी गावाला राहिलो मग त्याच्यामुळे गावाला गेल्याचा काय परिणाम झाला की ते कार्यक्रम असेल किंवा कुठं घरी असेल कोणाच्या उपस्थित राहू शकले नाही, म्हणून हे आहे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय. इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. आता पुढे पहा, मिश्र वाक्य. मिश्र वाक्य हे मिश्र वाक्य दुसरं आहे. आपण संयुक्त वाक्याचे भाग पाहिले ना, मिश्र वाक्य आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया, कारण आता हा व्हिडिओ खूप मोठा होतोय आणि खूप मोठं आपल्याला पाहावंसं वाटत नाही, कंटाळा येतो अभ्यासाचा, मग म्हणून आपण छोटे छोटे व्हिडिओ केले पाहिजे. तर पहा, संयुक्त वाक्यामध्ये आपण हे पूर्ण भाग कशाचा होता, संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्यामध्ये संयुक्त वाक्य म्हणजे काय, ज्या वाक्यात अनेक समान वाक्य एकमेकाशी जोडलेली असतात त्याला संयुक्त वाक्य असे म्हणतात. विजा चमकू लागली आणि पावसाला सुरुवात झाली, तो आजारी होता म्हणून पेपरला गैरहजर राहिला, मी सकाळी फिरायला जातो, व्यायाम करतो, म्हणजे अशा प्रकारे मरावे परी कीर्ती रूपे उरावे. तर संयुक्त वाक्याचे हे काय काय प्रकार होते बघा. समुच्चय म्हणजे संयुक्त वाक्य कशा कशाने जोडली जातात याचे उदाहरण होते. यामध्ये बघा समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय होतं, विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय होतं. त्यानंतर बघा समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आणि व ह्यांनी जोडलं जातं. विस्मयादी विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय अथवा किंवा की यांनी जोडलं जातं. त्यानंतर आहे न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय परी पण परंतु यांनी जोडलं जातं. त्यानंतर आहे परिणाम बोधक उभयान्वयी अव्यय म्हणून सबब यांनी जोडलं जातं. म्हणजे परिणामकारक अशा गोष्टीसाठी हे म्हणून सबब जोडलं जातं. त्यानंतर आपण एवढे सारं पाहिलं आहे, कोणकोणतं, समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय, विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय, न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय, आणि हे सगळं कशासाठी होतं, संयुक्त वाक्य कसं तयार होतं आणि त्यामध्ये कोणते उभयान्वयी अव्यय जोडतात हे त्याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न होता. तर सर्वांना हे समजलं असेल अशी मी आशा करते आणि तुम्ही हे सगळं व्यवस्थित ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही मला लाईक करा, माझे व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये एक सुंदरसं असं कमेंट करा.
तो भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या, टाटा, बाय बाय, काळजी घ्या स्वतःची.